महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व शिक्षण परिषद यांच्या वतीने NEP म्हणजे न्यू एज्युकेशन पॉलिसी 2020 या अंतर्गत महाराष्ट्रातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांमधील मुख्याध्यापक, शिक्षक यांचे 5 दिवसीय प्रशिक्षण संपन्न झालं. यामध्ये शिक्षण क्षमता वृद्धी या संदर्भात प्रशिक्षण शिक्षकांना देण्यात आलं. बृहन्मुंबई शिक्षण विभागाच्या वतीने बोरिवली येथील मेरी इमॅक्युलेट या शाळेमध्ये आर पश्चिम विभागातील शिक्षकांचं प्रशिक्षण देण्यात आलं. याविषयी आपल्यासोबत जाणून घेण्यासाठी आर पश्चिम विभागाच्या समन्वयक संगीता थोरात, विद्या भोसले आणि काही प्रशिक्षक आणि काही प्रशिक्षणार्थी शिक्षक आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून या नवीन शैक्षणिक धोरणाविषयी माहिती जाणून घेऊया.
नमस्कार. शिक्षण निरीक्षक पश्चिम विभाग आयोजित क्षमतावृद्धी प्रशिक्षण 5 दिवसाचा हा प्रोग्राम आहे. प्रत्येक शिक्षकांनी हा TOT प्रशिक्षण घेणे आवश्यक आहे. इयत्ता 5वी ते इयत्ता 12वीपर्यंतच्या अनुदानित शाळेतील सर्व शिक्षकांना हे ट्रेनिंग देणे आवश्यक आहे. या दृष्टीने मेरी इमॅक्युलेट या स्कूलमध्ये सेकंड टप्प्यातले प्रशिक्षण आज इथे संपन्न होत आहे.
शिक्षक सक्षमीकरण व क्षमतावृद्धी टप्पा 2 या प्रशिक्षणामध्ये मी सुलभक म्हणून कार्यरत आहे आणि आमचं हे प्रशिक्षण 5 दिवसाचं मेरी इमॅक्युलेट शाळेमध्ये संपन्न झालेले आहे. या प्रशिक्षणामध्ये NEP 2020 तसेच स्क्वाफ शाळा मूल्यांकन कसे करावयाचे, HPC म्हणजे होलिस्टिक प्रोग्रेस कार्ड कसे भरावयाचे याविषयी आम्ही इत्थंभूत माहिती आमच्या प्रशिक्षणार्थींना दिली.
मी संगीता कुमार थोरात, प्रशिक्षण समन्वयक आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020मध्ये उल्लेख केल्याप्रमाणे शिक्षक हा शिक्षण व्यवस्थेतील मूलभूत बदलाच्या केंद्रस्थानी असल्याने पायाभूत स्तरापासून ते माध्यमिक स्तरापर्यंत प्रत्येक शिक्षकाचे सक्षमीकरण होणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्या अनुषंगाने शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षण 2.0चे आयोजन करण्यात आलेले आहे.
मी आनंदराव पवार, सरस्वती विद्यामंदिर बोरिवली या शाळेचा मुख्याध्यापक आहे. माझं नाव प्रकाश आनंदा कारंडे. मी सध्या शिक्षक सक्षमीकरण व क्षमतावृद्धी टप्पा 2चं प्रशिक्षण मेरी मॅक्युलेट या शाळेमध्ये घेत आहे. हे शिक्षण अतिशय उपयुक्त आहे. हे शिक्षण जे जे शिक्षणाची जी पॉलिसी आहे, जी केंद्र सरकारनं राबवलेली आहे, त्या पॉलिसीचा निश्चितच आपल्या संपूर्ण राष्ट्रातील विद्यार्थ्यांना फायदा होईल. मी माझ्या शाळेमध्ये हे जे ट्रेनिंग आपण घेतलेलं आहे, या ट्रेनिंगचा नक्कीच माझ्या शिक्षकाकडून उपयोग करून घेईन आणि मुलांना या ट्रेनिंगचा फायदा होईल.
Hello, this is Gladys Dias, and I have been attending this training. It's a training conducted by the department, Education Department, for the upgradation of the teachers.
Now, on a regular basis, we have been teaching in schools since ages on. We have been following the same pattern and everything. The recent introduction in the education was CCE, Continuous Comprehensive Evaluation. But after that, we have now started with NEP 2020. In order to upgrade the children, the teachers need to be upgraded. So in regards to this, the education department had organized this particular training that was to increase the competencies of the teachers. The teachers need to know how to go about in order to teach the children.
मी 5 दिवसाचं प्रशिक्षण घेतलं. या प्रशिक्षणामध्ये NEP 2020 याच्या माध्यमातून गव्हर्नमेंटने जी पॉलिसी लागू केलेली आहे त्या संदर्भामध्ये सर्व रिसोर्स पर्सन यांनी खूप सुरेख अशी माहिती दिली. यामध्ये आपल्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल, विद्यार्थ्यांच्या क्षमता कशा वृद्धिंगत होतील आणि पूर्वीची जी पद्धत होती शिक्षक केंद्रित पद्धत ती पूर्णतः बंद करून आता ती विद्यार्थी केंद्रित कशी होईल आणि विद्यार्थी या सगळ्या याच्यामध्ये कसा सहभाग होईल या संदर्भातलं प्रशिक्षण 17 तारखेपासून तर 22 तारखेपर्यंत फार यशस्वीरित्या सर्व सुलभकांनी आम्हाला प्रशिक्षणाच्या माध्यमातून ज्ञान दिलं.
मी सौ Bakul Thakur, Mary Immaculate Girls High School, Borivali पश्चिम, मुंबई येथे शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते आणि एक प्रशिक्षणार्थी म्हणून मी येथे उपस्थित झाले आहे. शिक्षकांच्या एकंदर सक्षमीकरणासाठी प्रशिक्षण हा फार महत्त्वाचा भाग आहे. वेळोवेळी आपल्याला आपलं ज्ञान, आपला अनुभव विविध कृतींद्वारा चर्चासत्र, गटकार्य यातून त्यात भर पाडावी लागत असते. NEP 2020 राष्ट्रीय शिक्षण धोरण याचा मुळात गाभाच हा आहे की मनुष्यासाठी ज्ञान हे केवळ ज्ञान म्हणून, पुस्तकी ज्ञान म्हणून अर्जन करायचं नाही आहे, तर त्या ज्ञानातून एक उत्तम नागरिक आपल्याला घडवायचा आहे आणि हेच शिक्षक म्हणून आपली जबाबदारी आहे. या प्रशिक्षणातून एक मुख्य विचार समोर आला की आधीची शिक्षण पद्धती ही शिक्षक केंद्रित होती आणि त्यामुळेच आता बदलत्या काळानुसार विद्यार्थी केंद्रित शिक्षण प्रणाली जी आहे ती सुरू झाली आहे. कारण विद्यार्थी हा आता परंपरागत शिक्षण पद्धतीपेक्षाही त्याच्या ज्ञानाच्या कक्षा इतक्या रुंदावल्या आहेत की त्याला कृतीतून आणि स्वतःच्या क्षमता आणि कौशल्य विकसित करून पुढे जायचं आहे.